गाढ झोपेत असलेल्या दोन मुली आणि पत्नीची कुऱ्हाडीनं वार करून एकानं हत्या केल्याची धक्कादायक घटना चंद्रपूर जिल्ह्याच्या नागभीड तालुक्यात येणाऱ्या मौशी गावात घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे. अलका तलमले, तेजू तलमले आणि प्रणाली अशी मृतांची नावं आहेत. आरोपी अंबादास तलमले यास पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या नागभीड तालुक्यात येणाऱ्या मौशी गावातील आरोपी अंबादास तलमले हे दोन मुली, एक मुलगा आणि पत्नीसोबत राहायचे. तर काही महिन्यांपासून घरात कौटुंबिक वाद सुरू असल्याची देखील चर्चा आहे. शनिवारी रात्री त्यांचा मुलगा बाहेर गेला होता. दरम्यान दोन मुली आणि पत्नी गाढ झोपलेल्या होत्या. याच दरम्यान अंबादासने तिघींवरही कुऱ्हाडीनं वार करून त्यांची हत्या केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तिघींचे मृतदेह ताब्यात घेत उत्तरीय तपासणीसाठी पाठवले. तर या हत्येचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही.
मोटिव्ह असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यानेच अ, आपल्या पत्नीला आणि दोन मुलींना, अ, एक सतरा वर्षाची आहे, एक एकोणीस वर्षाची आहे आणि त्याची पत्नी बेचाळीस वर्षाची, ह्यांना तिघींना कुऱ्हाडीने मारलेलं आहे. ते थोडं डिस्टर्ब आहे, त्यांचे इंटरनल इश्यू आहे. रात्री त्याने प- एकदा दोन वाजता भांडण केलं होतं, त्यात तांदूळ फेकाफेक केले आणि त्याने गॅस सिलेंडरचं वगैरे पाईप काढून पूर्ण घर पेटवायच्या याच्यात होता तो. परंतु त्याच्या मुलाने अ, ती घटना टाळली आणि मग तो मुलगा सकाळी बाहेर कामावर गेला असताना त्यांनी ते केलेलं आहे. याच्या मागे असा काही वेगळा हेतू नाही आहे किंवा काही नाही. तो फ्रस्ट्रेट आहे कुठल्या तरी गोष्टीने घेऊन, ज्याचा कुटुंबावर त्याने तो राग काढलेला आहे. तर हे तत्कालीन रागामुळे झालेली घटना आहे. याच्या मागे असा काही अ, कुठला उद्देश किंवा काही कुठलं असं प्लॅनिंग नाही आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. गुन्ह्याचा तपास आपल्या पोलीस स्टेशनचे प- पोलीस निरीक्षक विजय राठोड करत आहेत.